आता बोलू जमणार नाही भाई. घे भाई, तुझी इच्छा पूर्ण केली.
Thank you भाई.
गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला आता ब्लॉगची सुरुवात करू, पाय वगैरे परू. पण आता वाजलेत बघा किती. आता माझी आंघोळ झाली. आमच्या गावची दहीहंडी कधीच झाली. मी सकाळी 6 वाजता घरी आलो असेल, देवलांची देवलानच झोपलेलो ना. 6 वाजता घरी आलो असेल, लगेच झोपलो तर डायरेक्ट 12 वाजता उठलो. कानाची दही हंडी ना कानाचा काय, दुपारचा जेवण पण झाला देवलांचा. हे बघा ठेवली. चला पाय वगैरे करू. अरे काल्या तोरली तोरली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. काय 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 हा
2-3 तास तरी खाल्लं का नाही त्यांनी?
बाबू तू पण गेलता जेवायला? हा अरे बापरे, कधी जेवलास? ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. त्याला काय पाय वगैरे परून झाला, या सगळं परला इथं. काय जेवायला घेतेस का?
वाढू ना तुम्हाला.
हा बनवलास का आणलास?
आणलाय तुमचा टाळ.
असं आहे का? ताट पण भेटते आजच्या दिवसाला?
हा.
नाही भेटे, आता दिवसा ताट नसतंय. आज वातावरण बघा कसं आहे. तो बघा बबल्या झाला जेवण. हे बघा लाल टी शर्ट वाला. पाऊस येते मध्ये मध्ये ना जातोय पाऊस पण. हे तो खेळाचा आहे ना? हा तू त्यानंच बसलास तर कसा खेळाच्या? हा काय कामाच्या नाही. काय बघा भजी बनवली. अख्खे सप्ते नसताना एकदाच भजी खाल्ली बोलतो फक्त. मग आज लास्टच्या दिवशी पण भजी.
एकदाच कशी, एक दिवस पाल्याची केलती, एक दिवस बटाट्याची केलती, आलू वडी केलती.
झाली रे, एकदाच तर भजी नेलती मी. आलू वडी कालूच नेलती.
खोटं ते एक नंबर.
काल नाही, कालच्या आदल्या दिवशी.
सत्यानाश.
काय ना आता आवरा वरण कोण पाहिजे.
सर्व सर्व पण जरासाच आहे तो. तू वर्ष टाकला.
काकडी बाकडी रोज खाल्ली. घरांची काकडी ना कोणाच्या काय रे काल्या.
कधी येत पाच. चला गाय जेवायला घेते आता जेवायला. गाय बघा जेवायला घेतला, सोबत काकडी आणि मस्त आज शर्ती आहेत घाटावर, त्या शर्ती बघते आता जेवसपर्यंत. गाय झाला जेवण वगैरे आणि आता चाललोय मस्त पनवेलला. शेट मस्त भांडी घासते भांडी. अरे काल्या गप्पा झाला की नाटक झाले. केतन भाई येते. अरे चावीच नाही घेतली, घेतली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गायचा आज आमचा सप्ताह संपला. दुपारचं जेवण झालं ना, मग तेव्हा संपला सप्ताह संपला. आता मस्त आहे की पनवेलशी येताना मच्छी उच्ची काहीतरी घेऊन येत आहे. वा रे वा, बसतंय ना, बनवतंय मस्त पैकी आपला हुक्का आणि मच्छी. लय भारी वाटेल आज लय दिवसांशी ना. पण आवर दिवस गाय आवर दिवस सप्त्याला होतो ना, 8 दिवस झाले असतील, 8 दिवस झाले असतील. पण काहीच नाही वाटला मच्छी इच्छीचा, काय आठवण पण नाही जास्त आहे, काहीच नाही, एकदम भारी. कारण की आपले देवाचं हे असते काही नाही, तवरा काही वाटच नाही मच्छी बिच्छीचा. बघू आता आज संपलाय ना, आज मंगळवार, उद्या पण बुधवार, दोन्ही दिवस मच्छी खाणार. चला चालू आता पनवेलला, बघू काय काय मच्छी घेतो. पहिले पनवेलची काम आहेत, बँकेचं काम आहे, तर करून येऊ, नंतर मच्छी वगैरे घेऊ.
कोणाला
ए रोही, तुझी मेकअप कोणी केली होती?
येतो का?
आ
अरे चल बनायला बघतो.
मेकअप कोणी केली तुझी काल?
दही आणि देऊन बघायला तुझ्या
आ मस्त मेकअप केलती रे, आयडिया पण भारी करत होती.
कशी ना तुझं सांग.
तुला डान्स कोणी शिकवला?
ये इकडे बाहेर ये नुसती काय काय
ए रोही, डान्स कोणी शिकवला तुझा? हा बाबानी? कोण बाबा?
तू येतो का खोली कोपरला?
कुंडवालचा बाबा का का भंगारपाचा बाबा?
होय, इलावर येतो का खोली कोपरला?
हा
तुला पण चोरतो.
<laughs> चल, ती मला सोडून जाणार नाही.
चल मग दही अंडे बघायला.
चला चला. ए गायस, केतन भाई गेला फॅमिलीला सोडून आला, म्हणजे तो मोकला आता. आज आज त्याला आझादी आहे, आझादी. जोगा आमची नदी आता भरपूर मोठी झाली. आज बरेच पोराई उरे विरे मारले असतील. मी पण दरवर्षी मारतो गेले हो, नाही तर मी गोयद्यानच नसते.
मी पण मारतो सांग.
तू पण मारतो, यो पण मारतो, <laughs> हे पण उऱ्या मारतो.
मारतो का बाबा?
तेव्हा त्या उलट कमी पाणी असताना उऱ्या मारलेलं आहे. आता तर काय, आता बिंदाच उऱ्या मारल्या असत्या. पण काय गेलोच नाही गोविंद्यान. एक वर्ष जातं, एक वर्ष नाही, एक वर्ष जातं, एक वर्ष नाही, असं होत चाललंय माझं. कायच बघू चला आता अंडे अंडे कुठच्या दिसतान का, कारण की अंडीवाला दिसतात, म्हणजे पोहणारा दिसतात बरंच जण, मोठा मोठा ग्रुप दिसतात. अजून हंडी तर आम्हाला काय दिसली नाही अजून.
आता बोलू जमणार नाही भाई. ये गाडी गाडी नको, ये गाडी. अरे डायरेक्ट गाठ मारलीस का काय तुम्ही पण?
मग गाठ नको मारू का सुटत देऊ.
क्या गुंडा बनेगा रे तू.
थांब थांब.
आज बंडल घेऊन आलो बंडल, म्हणून 2 दिवस बँकेत धरा तर फेऱ्या मारत होतो. ठेव. आता चाललो मस्त आहे की आता प्रोग्राम, सामान घेतो सामान. गाईज पनवेलला हांडी बघायला भेटतो ना, मला हांडी नाही भेट. पूर्ण वाडा आले एक जवळ आलो होता तरी आम्हाला हांडी नाही भेट. इथं नाही भेटली, डायरेक्ट घरा डायरेक्ट कोंबडा घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. पडलंय ना बघू.
गाईज केतन भाई आता जाईन मस्त कोंबडा घ्यायला, पण त्याला उपास आहे.
मला उपास आहे. उद्या उद्या खाईन कोंबडा.
<laughs> उद्या ना राहिला पाहिजे, नवीन घेऊ नवीन.
चालेल.
कोलीवाड्याला लोन मच्छी भेटेल का आता?
आता मच्छी नाही, आता नाही घेऊन फायदा. आता मच्छी कशी शिली मच्छी भेटेल.
गाय केतन भैयाला कोंबडा घेऊन.
कोंबडा नाही आहे.
कोंबड्याचे व्हिडिओ काढलेस का?
तू माकली आहे कोंबड्याची व्हिडिओ काढले हे बघ.
माकली पण आणली भाई. मना चांगला असतात, मी नसती माकली चांगली, मना का माकली पट्ट नाही का काय तू पण.
हे बघ कोंबडा बघ.
कोंबडा तर मस्त आहे की बनवून खाव, याला उपास आहे. झालो आता मंदिराच्या ठिकाणी आलो आता. <laughs> भाई बोल कुठला आणू?
जेबी आणि जेबी.
तुझी इच्छा भाई. गाईज भाईने ऑफर केली तोच आणलाय. घे भाई, तुझी इच्छा पूर्ण केली.
Thank you भाई. जेबी.
गाय आलो आता घरी. ये भाई बघा काय चाललंय. पाहुणे पण येऊन गेली पट्ट्याशी, साडू वगैरे आलं होतं, मी पनवेलला होतो.
Birthday.
Happy birthday to
बस बस.
किती मोठा जेवढा मोठा जेवढा इयर झाला असेल ना तेवढे फटके मारायचे असतात बाबाला.
आता जरासा घे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
भाऊ.
चला तस कोंबडा घेऊन जाते मस्त वारेवर. या ठेवला इथंच. डाकू अशा काय बघत वरती आलोय आता ऍडवाइस घ्यायला. कोंबडा कसा बनवता ऍडवाइस घ्यावा लागेल. कसा बनवता सांग लवकर, चल लवकर. गुल्लू जेल से फरार. ऐ
कांदा टाका डोक्षीत, त्याला मारा.
हा कोणला कसा मारू?
कांद्याला
कसा मारू बोल?
तेल टाका न मारा.
अरे इकडं बघ.
मी नाही, माझा अवतार नाही बरोबर.
काय काय करू सांग लवकर मग पटापट. मग पण जायचं
कांदा टाकला का मग लसूण पण टाका तेलानं टाकल्यावर.
हा हा अजून
मग तो मारला का मसाला काढून घ्या एकदा, झालं मसाला, गरम मसाला तीन ते टाका आणि मग ते घातला का कोंबडा टाका.
हा किती टाकायचा?
का ते तुमचा अंदाज आणि किती येतो.
ठीक आहे चल मग
मीठ टाका, वाटण टाका, बटाटा टाका.
बघूया कसा होतंय.
आम्हाला काय म्हणता?
अरे मच्छी बंद होता सगळा, काहीच नव्हता.
आम्हाला बंद आहे, तुम्हाला चालू आहे.
नाही नाही खरोखर सांगते, काही नव्हता, बंद होता. गाईच कोंबडा बनवायचा आता, पण मी बनवणार होतो कारण राहुल भाई आला, मग ठरवला त्यालाच सांगते बरं बनवायला. तसा बरं काही कामाचा नाही, एकच काम आहे. <laughs> काय झालं भाई, चालू तर झालता. हे बघा गॅस यान बनवत नाही पहिले. ओके ओके, पहिले दूध चहा बनवत.
काय बोलू
कोंबडा कुठे ठेवलाय आपला?
तो काय तो काय बोलू घेऊन आणलं आता तुम्ही हे धनापावडर आणलं.
हा
आता एक सगळे आहे
अरे जो आहे त्यावर आता ऍडजस्ट कर.
आहे का तो का धनापावडरचा
काय बघा कोंबडा, कोंबडा आवराच पडला.
अरे दारू तिच्या बाई.
आलो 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 आलो.
तुम्ही बोलतो हिंडायला गेलो का?
झाला
टोपशीत नुसती साडेचार हजारची ती.
ये.
साड्या घेतल्याशी ना ऍक्टिंग करतात.
माझ्या तू सोर तू उठ टिशे काय वाटवलं लावशील नाही तर.
नाही तो.
काय टेस्टिंगला घेतलाय आता.
कधी टाइम लागल?
जवळ त्याला.
हा हा, बघतो. नाही ना.
शिजला नाही वाटेल.
ब्लर काय ते ना या
हा.
हा.
ब्लर
बोटे का मध्ये?
मुंगले.
हा.
बोटे का मध्ये स्क्रीनवर?
त्याला ओके का?
मला नाही काय टेटा घेतला टेटा. गरम आहे गरम. एकदम ओके झालाय. टेट्याचे येऊ का म्हणा पहिलं.
मग आता
असा टॉपचा झालाय. काय वाला पाणी
नाही, रस्त्यालाच पाहिजे.
हा.
रस्त्यालाच पाहिजे.
करण शेठ.